आमच्यासाठी दिलीप माने हाच पक्ष आहे, त्यामुळं त्यांच्या भाजप प्रवेशाच्या निर्णयाला आमची सहमती आहे, अशी भावना कार्यकर्त्यांच्या बैठकीतून व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान दिवाळीनंतर पक्षप्रवेशाचा सोहळा होणार असल्याचं सुद्धा स्पष्ट झालंय.
माजी आमदार तथा बाजार समितीचे सभापती दिलीप माने हे विधानसभा निवडणुकीनंतर काहीसे तटस्थ राहिले. मात्र बाजार समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांची भाजप नेत्यांशी जवळीक वाढली. पालकमंत्री जयकुमार गोरे हे त्यांचे मित्र, तर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याशी या दरम्यान त्यांचा संवाद वाढला. दुसरीकडं दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील कामानिमित्त त्यांच्या भेटी वाढल्या. या पार्श्वभूमीवर आणि निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीत माजी आमदार दिलीप माने हे कोणती भूमिका घेतात याकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. याचवेळी भाजप नेत्यांशी झालेल्या चर्चेतून हाती कमळ घेण्याचं निश्चित झालं आणि या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील त्यांची चर्चा झाली. यानंतर माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप पक्षप्रवेश पक्का झाला. असं असलं तरी कार्यकर्ते आणि समर्थक यांची भावना जाणून घेण्याचा निर्णय माने यांनी घेतला. या निमित्तानं उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. बैठकीत माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी सहमती दर्शवली. कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्याआधी माजी आमदार दिलीप माने यांनी आपल्या मनोगतात आपण या निर्णयापर्यंत का आलो हे स्पष्ट करताना आज प्रत्येकाची कामं होणं महत्त्वाचं आहे. विकास कामांसाठी सत्ताधारी पक्षासोबत असणं गरजेचं आहे. त्यांनीही अर्थात भाजपनं आपली ताकद ओळखून सोबत येण्याचं आवाहन केलं आहे. भाजप प्रवेशातून कार्यकर्त्यांना कामाची कार्याची संधी मिळेल अशी आपली भूमिका असल्याचं म्हटलं.
आपले सगळ्याची कामं होण्यासाठी आणि सगळ्याला माझ्यापासून तुम्हाला ताकद मिळाला पाहिजे आणि सत्तेपासून खूप काळ लांब राहून चालत नाही असं त्यांची एक मनातल्या भावना लक्षात आल्या आणि सगळ्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेबाच्या नेतृत्वाखाली आमचे सहकारी मित्र आदरणीय जयकुमार गोरे साहेब, आमचे मित्र जिल्ह्यातले नेते आदरणीय सचिनदादा यांच्याबरोबर राहून यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे मिळून काम करू, जेणे की आपल्या सर्व कार्यकर्त्याची कामं चांगल्या पद्धतीने होतील आणि सगळ्याचा निर्णय तुम्हाला मान्य करावा लागेल आणि सरळ सरळ आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली याच्यापुढं काम करणार आहे.
त्यानंतर कार्यकर्त्यांनी आपलं म्हणणं मांडताना आमच्यासाठी दिलीप माने हाच पक्ष असून आपण घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे, आम्ही तुमच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभे आहोत अशी ग्वाही दिली.
गोवा केला म्हणजे आम्ही समजणार तुमचा पक्ष भाजप, पण आमचा पक्ष दिलीप माने मालक, एवढा पहिल्यापासून आहे आणि शेवटपर्यंत असा राहील. आणि सगळे असं सोनं आहे 100 नंबरे समोर बसलेलं, ते कधी डाग लागणार नाही त्या सोन्याला, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, आमची त्याला 100% संमती आहे.
दरम्यान माजी आमदार दिलीप माने यांनी आपल्या भाजप प्रवेशाला समर्थकांनी सहमती दर्शवली आहे. आता आपला पक्षप्रवेश निश्चित असून दिवाळीनंतर हा पक्षप्रवेशाचा सोहळा होईल अशी माहिती दिली.
आता दिवाळी असल्यामुळं थोडं 4-5 दिवस पुढं जातील, पण दिवाळीनंतर साधारणतः महिन्याअखेरच्या आत प्रवेश होईल, ते मुंबईमध्ये होईल. त्यानंतर आम्ही एक कार्यकर्त्याचा मेळावा सोलापुरात घेऊ. आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आमचे सर्व कार्यकर्ते तयारच आहेत. म्हणजे आमचा एक आदेशाची वाट बघतायत. चिन्ह कुठला का असेना, पण दिलीप मानेचा आमचा आदेश असतो. कार्यकर्त्यांनाही ते आतापर्यंत पाळलेला आहे आणि ते कार्यकर्ते नसून ते माझ्या भावासारखे आहेत. त्यांनी मला नेहमी, आमच्या कुटुंबाला नेहमी साथ दिलेला आहे. याची मला एक गर्वानं मी सांगतो की असे कार्यकर्ते, कार्यकर्त्याच्या ह्याच्यात आमचा जन्म झाला, कार्यकर्त्याबरोबर मी राहिलो आणि हे कार्यकर्ते मला एक भावासारखं मानतात आणि निश्चितपणे ह्यांच्या जीवावरच आमची तिन्ही जिल्हा परिषद आणि 6च्या 6 पंचायत समित्या निश्चित येतील.